महिला दिनाच्या निमित्ताने आज gadhinglaj शहरामध्ये विक्री स्टॉलचं उद्घाटन हे मंत्री Hasan Mushrif यांच्या हस्ते झालेलं आहे. मंत्री Hasan Mushrif आहेत, लाडक्या बहिणींचं सरकार म्हणून आपल्या सरकारकडे पाहिले जाते. महिला दिनाच्या निमित्ताने काय लाडक्या बहिणींना सांगता?
आज 8 मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या तमाम लाडक्या बहिणींना, भगिनींना, मातांना मनपूर्वक शुभेच्छा. आता या निमित्ताने लाडक्या बहिणीमुळंच आमच्या महायुतीचं फार मोठ्या बहुमतानं सरकार आलेलं आहे आणि या लाडक्या बहिणीमुळे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही जिंकणार आहोत आणि नगरपालिकेवर सुद्धा हा झेंडा फडकवणार आहोत. आता या महालक्ष्मी, त्यानंतर ताराराणी, त्यानंतर अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन आज जो कार्यक्रम या महिला दिनाच्या निमित्ताने केलेला आहे त्याला मनपूर्वक यांना मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा 22 तारखेला, 22 मार्चला एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन यांनी केलेलं आहे, त्याला मी उपस्थित राहणार आहे. आज kagalमध्ये वयोगट 9 ते 26 लग्न होईपर्यंत मुलीला आपण HPV cancer लस देण्याचा आज उपक्रम केलेला आहे. मला वाटते जिल्ह्यातील 2.5 लाख मुलीला आम्ही लस देणार आहोत, त्याचा शुभारंभ झालेला आहे. 22 तारखेला gadhinglaj तालुक्याचाही शुभारंभ आपण त्या दिवशी करणार आहोत.